घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मी तरुण सर्वांचं स्वागत आहे आज आपल्याला भेटायला मुंबईहून पाटील आलेले आम्ही आता पैलवा लागली ते पाटील ला म्हणतोय पाटील साहेब तुमचा पत्ता सांगा आणि आपला ओळख सांगा थोडी मी अनिल पाटील मी कांदिवली चारको आलेलो आहे हो मामांना खूप दिवस भेटायची इच्छा होती मामांकडनं खूप बुडण्याचं काम लोकांसाठी बघत आहे ग्रुपमध्ये खूप सुंदर अशी माहिती दिली जाते औषधं दिली जातात त्याच्याने खूप लोकांचं कल्याण होत आहे तर खूप दिवस झालेल्या मामांना भेटायची हो इच्छा होती की आज इच्छा पूर्ण झाली स्वामींच्या आशीर्वादाने गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने तर मामांना काही वस्तू आणलेल्या आहेत त्यांनी पण लोकांचं कल्याण होईल लोकांचं चांगलं खड होईल आता तुम्हाला जे काय ते मामा सांगतील माहिती मला साईराम बघा आपल्याला माझ्या एक गुरुंनी सांगितलं होतं की ही जी खडा आहे ही हकीक खडा म्हणते सुलेमाने हकीक हे बघा असा हे याचा खडा असा आहे आणि ह्याचा लॉकेट करून गळे घातल्यानंतर त्याचा वापर हे केलेला आहे तर पाटील आपल्याला सांगतील ह्याचा वापर कसा काही लॉकेट बनवायचं काय ते बघा हा हकीक आहे म्हणजे हा है, है। है, हा खूप पॉवरफुल स्टोन आहे ज्याला काही जादू टोना कोणी केलेला असेल नजर लावलेला असेल वाईट शक्ती असेल या ह्या सगळ्या गोष्टीपासून हा लांब ठेवतो आणि संरक्षण करतो म्हणजे एवढा पॉवरफुल हा स्टोन आहे त्यामुळे ह्याचं रॉकेट करून तुम्ही घातलं तर तुम्हाला खूप शंभर टक्के रिझल्ट आहे याचा हा कधी पण तुमचं संरक्षणच करणार हा इतका पॉवरफुल स्टोन आहे हो आणि त्याच्याबरोबर हा ही स्टोन आहे याचा तुम्ही बॅसलेट बनवून घालू शकता हा मणी आहे हाकीचा हा पण तुम्ही हातामध्ये बॅसलेट करून घालू शकता गळ्यामध्ये पण घालू शकता त्याच्यासाठी हा नजरदोष वाईट शक्ती वगैरे कुठेही जायचं असेल तर तुम्ही हे घालून तुम्ही भिंदाच जाऊ शकता कधी तुम्हाला कोण प्रॉब्लेम करणार नाही हो बाकी तुम्हाला बघा हकीक खडा ही हकीक म्हणून राहू केतू आणि शनी अशा वाईट घराचा खडा आहे तर पाटलांनी आपल्याला आज मूल्यवान असे सप्रेम भेट दिले सगळे बघा ही खडा मला भरपूर आहे एक असा अंगठीतला खडा आहे ओरिजिनल तुम्हाला बघा डोळ्यासारखा हा डोळ्यासारखा माणसाच्या डोळ्याच्या आकारासारखा आहे आणि अंगठीत घालाय चालतो तरी आपले हे नाही अंगठीत घालायचा एक खडा गळीत घालायचे दोन खडे दिलेत हो हे ही बघा ही एक खडा आहे आणि बघा पाटलाच्या हाताची एक खडा आहे हा ही एक खडा असे आपले तीन खडे दिलेली आहेत त्यांनी तर आपण हे एक एकेकाचा वस्तू बनवून घेणार आहे ह्याचा आवाज बघा ओरिजिनलचा असा गोटीसारखा आवाज येतो एक ओरिजिनल वस्तू आहे आता हे चित्र काय करायचे ही खडे झाले आणि काही जी येत आहे ही बघा हो बघा ह्याचं काय करायचं हातामध्ये बेस्ट रेट म्हणजे हातात एवढा पाटलायच्या हातात एक बघा ही हे कंगन आहे हे कडे आहे हे असं चांदीच्या मध्ये चांदीच्या चारामध्ये होऊन प्रत्येकाच्या माणसाचे आपल्या आपल्या हाताच्या मापानं ह्याचं एक कंगन बनवण्यासाठी बेस्ट रेट बनवून घ्यायचं आहे ही हकीक म्हणे ह्याच्यातले मी थोडी जरा तुम्हाला माहीत सांगतो की ह्याची डिझाईन बघा एकेकाला कशी डिझाईन आहे एक एकाला अशी डोळ्याच्या आकारासारखेल तर हे च मी एक वापर असा केलेला आहे की जर तुम्हाला जे मी इथलं बोरचा पॉईंट जर बघायचा असला ही खाडा काही मंत्र पीज मंत्र म्हणून काही तुम्ही जर त्या बोरच्या पॉईंट जर खाडा ही रातभर ठेवायचा संध्याकाळी सव्वा सहा ते सकाळी सव्वा जाऊन उकरून बघायचा ही जे स्टोन आहे पाणी जर त्या माणसाच्या नशिबात असलं तर स्टोन पांढरा पडतो बाहेर कालकाड्या परत काळा पडतो एक दोन शेखात ते बघायचं पांढरा पाडला काळा पडला ही मी माझ्या डोळ्यानं बघितलीच ओरिजिनल उपाय म्हणून माझी एक इच्छा होती की जी टोन आपल्याला कुठेतरी ओरिजिनल भेटावे ती इच्छापुरती आपली झाली आणि भरपूर असे मनी दिलेत दोन बेस्टलेट व्हायसारखे आणि ही पण दिली हा कीक पण दिले तर मस्त काम झालं जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा आणि जर काही कुठल्या गोष्टी अशा लागल्या तर पाटील आपले त्यांचं नाव पत्ता सांगतील एकदा सांगा तुमचं नाव पत्ता माझं नाव अनिल पाटील आहे मी कांदिवली चारकोपला राहतो मला जर कोणाला जर ह्या सगळ्या वस्तू हव्या असेल माझं ज्वेलरीच शॉप आहे आणि माझ्याकडे ह्या सगळ्या वस्तू मौल्यवान वस्तू भेटतात ज्याला कोणा ह्या वस्तू लागतील त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा माझा नंबर आहे सेवन थ्री झिरो थ्री डबल नाईन फाय ट्रिपल नाईन हो असं कॉन्टॅक्ट करा त्या वस्तू या मामांना कॉन्टॅक्ट केला तरी हो तुम्हाला माझी भेट होईल या माझ्याशी कॉन्टॅक्ट होऊन जाईल बघा ह्या नंबरच्या आपण खाली माझा बी नंबर दे आणि ह्यांचा बी नंबर दे तुम्ही फोन करा कोणाचा नाही लागला तर काय वस्तू मागवायच्या आहेत तुम्हाला घर बसल्या पोस्टाने येते ना कुठल्या बी काही ज्योतिषी असतील ज्योतिषी कुंडली तुम्हाला कधी लेकराची कुंडली लिहायची ले काही करायची तर तुम्हाला त्याचा टाइम द्यावा लागेल येळ का आधी फोन करून विचारतील तशी तुम्हाला त्या लेकराची सर्व कुंडली कामाला येणारी ती पण बनवून देते तुम्हाला त्याच्यासाठी पण उपयोग होणार आहे आपल्याला ती पण बनवून घ्या तुम्हाला पोस्टाद्वारे तुम्हाला घर पोच कुंडली भेटून जाईल म्हणून सगळ्या कामासाठी काही अडचणी असतात कॉल करा मला करा पाटलाली करा आणि जेवढं होईल तेवढं जे कल्याणाच्या कामाला हातभार लावा म्हणून प्रत्येकाने व्हिडिओ भेटल्यानंतर प्रत्येकाला मूवी पाठवा कारण आता ज्या दुटणीमधून भरपूर लोक त्रास होतो नजर बाजा असेल काय असेल हे प्रत्येकाने वापरा तर हे सगळं सर्वाला चालतो एवढा स्टोन आहे कुठल्या एकच घराचे म्हणून नाही सर्व घरासाठी कुणालाही चालतो बारा राशीमध्ये जरी असलं तर ही गळीत घालायला एक वापरला तरी एकदम चांगल्या प्रकारे काम करतो म्हणून आपले एक बाबा जर आपल्या एक असं मनाला वाटलं कुठेतरी आपण जे कल्याण करणार आहे ही जर निसता व्हिडिओ तुम्ही प्रत्येकाला पाठविला कुठेतरी चार लोकांचं बलं झालं तीच पुण्य आपल्या पादारात पाणारे मेल्यानंतर ही गोष्ट लक्षात ठेऊन आपण मोरी वाटचाल करायची जेवढा होईल तेव्हा व्हिडिओ शेअर करा लाईक करा परत आपण दुसऱ्या एका व्हिडीओ मध्ये भेटू मित्रांनो लवकर चला राम, राम हो रा, साईराव